आता एक वेळ मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतलेला आहे. आता आता अख्ख्या पंढरपूरची व्यवस्था कायमची कायमची व्यवस्था करण्यासंदर्भात माननीय मो मुख्यमंत्री महोदयांनी निर्णय घेतला आहे. पंढरपूर येणाऱ्या तीन चार वर्षामध्ये आपल्याला बदललेलं पंढरपूर आपल्याला बघता येईल, इथलं झालेलं कॉरिडॉरचं काम बघता येईल, इथल्या झालेल्या ड्रेनेजची व्यवस्था बघता येईल, इथल्या झालेल्या आलेल्या लोकांची व्यवस्था आपल्याला पाहता येईल. आणि आपण ज्याप्रमाणे काशी असे असेल, उज्जैन असेल, त्या धर्तीवर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पंढरपूरचा विकास झाला पाहिजे, पंढरपूरचा कॉरिडॉर झाला पाहिजे, या संदर्भात व्यापारी बांधवांशी चर्चा होते. व्यापारी पॉझिटिव्ह आहेत, आपण मीडियावाले आपणही सगळेजण पॉझिटिव्ह आहोत. आणि आता परिस्थिती अशी आहे की ही सगळी व्यवस्था कायमची सुधारायला लागेल. तात्पुरत्या व्यवस्था ह्या रोजच होत राहतात. मुरुम टाकला, साफसफाई केलं, टेंडर काढलं, ही तात्पुरती व्यवस्था आहे. कधीतरी आपल्याला स्थायी समाधान या सगळ्या गोष्टीचं काढायला लागेल. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तो निर्णय घेतलेला आहे आणि पंढरपूरमध्ये स्थायी समाधान भविष्यामध्ये निघेल.